हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हालासुद्धा केसांचे प्रॉब्लेम आहेत का? केसामध्ये कोंडा, केस गळती, केसांची वाढ थांबले, तर या सगळ्या समस्यांवरती आज मी घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा, कारण की याच्यामुळे आपले केस चमकदार, घनदाट आणि मजबूत होणार आहेत. तर घरातलं साहित्य, नैसर्गिक घटक आपण घेतलेले आहेत. ऑनलाईन एकदाच मागून तुम्ही महिना दीड महिना वापरू शकता. तर इथे ना ह्या सगळ्या केसांसाठी फायदेमंद असणाऱ्या पावडर इथे मी ऑनलाईन मागवलेत, याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता इथे मी हिबिस्कस पावडर, जर तुमच्याकडे जास्वंदीचं फूल असेल किंवा कळ्या असतील, गावाला खूप झाडं असतात, तर त्या कळ्या सुकून त्याची पावडर म्हणजे फुलं किंवा कळ्या त्याची पावडर बनवून तुम्ही ती एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकता. मेथी पावडर ती सुद्धा तुम्ही घरामध्ये बनवू शकता किंवा तुमच्याकडे आवळा, शिककाई, रिठा हे जर अवेलेबल असेल तर त्याची पावडर तुम्ही घरगुती तयार करू शकता. पण आता इथे ना मी ऑनलाईन मागवले, तर भृंगराज पावडर, ह्या सगळ्या तुम्ही पावडर पाहिल्या असतील, लिंकसुद्धा मी तुम्हाला नक्कीच देईल. तर ह्या सगळ्या पावडरना त्यातील एक एक चमच आपल्याला घ्यायचं आहे आजच्या रेमेडीसाठी आणि बाकी व्यवस्थित पॅक करून ठेवायचं, म्हणजे बुरशी वगैरे लागणार नाही. तर चला मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि ह्या सगळ्या पावडरचा फायदा आपल्या केसांसाठी भरपूर होणार आहे. याच्यापासून आपण शॅम्पूसुद्धा बनवू शकतो, तेलसुद्धा बनवू शकतो आणि वेगवेगळ्या केसांसाठी फायदेमंद असणाऱ्या रेमेडीसुद्धा आपण बनवू शकतो. तर इथे सांगेल, या सगळ्या साहित्यापासून मी शॅम्पूसुद्धा बनवला, याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला देईलच आणि व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. तर चला आजच्या रेमेडीला सुरुवात करूया. इथे मी हिबिस्कस पावडर घेतले, मेथी पावडर. तुम्हाला मी आधी ज्या सगळ्या पावडर दाखवलेत ना त्यातील एक एक चमचा आजच्या रेमेडीसाठी आपल्याला घ्यायच्या आहेत ह्या पावडर आणि एक दोन महिना पुरेल असा आपण याच्यापासून आजची रेमेडी बनवणार आहोत. काहींना ना घरगुती केसांना हेअर पॅक लावायला बिलकुल आवडत नाही, मेथीचा म्हणा किंवा वेगवेगळा आपण घरी तयार करतो तर नाही आवडत कोरफडचा वगैरे, कारण का त्याच्याने केस एकदम चिकट वगैरे होतात, इरिटेशन होतं, पण त्याचे फायदे भरपूर आहेत. तर आजची रेमेडी ना जर तुम्हाला ते आवडत नसेल हेअर मास्क वगैरे लावायला, तर हे जे मी आज तेल बनवते ना तर हे तुम्ही लावलं तर याचासुद्धा फायदा भरपूर होणार आहे. आणि आजच्या या रेमेडीसाठी मी इथे आवळ्याचं तेल वापरते. जर तुमच्याकडे आवळ्याचं तेल नसेल तर काही टेन्शन घेऊ नका, कारण की खोबरेल तेलापासून सुद्धा तुम्ही ही रेमेडी बनवू शकता. खोबरेल तेल सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं आणि त्याचा फायदा केसांसाठी भरपूर होतो. तर इथे जर तुमच्याकडे खोबरेल तेल तुम्ही वापरताय तर याच्यामध्ये तुम्ही आवळा पावडरसुद्धा ॲड करू शकता.
तर मी नाही केले कारण की माझ्याकडे हे आवळा तेल होतं ना, म्हणून मी ती पावडर स्किप केले. तर आता माझ्याकडे जितकं आवळ्याचं तेल होतं ना तर ते सगळं घेतलं मी इथे आणि छान मिक्स करून आधीच घ्या. गरम करण्याच्या आधी व्यवस्थित मिक्स करा, कारण का ह्या सगळ्या पावडर आहेत आणि त्याची गुठली वगैरे होऊ शकते, म्हणून चमच्याच्या साहाय्याने आधी मिक्स करून घ्या आणि नंतर आपल्याला गरम करायचं आहे. मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं गरम करून घ्या आणि लक्षात ठेवायचं गॅसची फ्लेम मीडियम नाही तर मग एकदम स्लो ठेवा, खाली ती पावडर लागते, त्याच्यामुळे गॅसवरती ठेवल्यानंतर सुद्धा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं, नाहीतर ही पावडर पटकन खाली करपून जाईल, हे नेहमी लक्षात ठेवा. आता इथे तुम्ही पाहू शकता छान उकळी येते, उकळी आली तरी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. आता मी थोड्या वेळाने गॅस बंद करेल, थंड होऊन द्यायचं हे तेल आणि या तेलाचा फायदा भरपूर होणार आहे तुमच्या केसांसाठी, कारण का मी सुद्धा अशा घरगुती होम रेमेडी माझ्या केसांवरती ट्राय करत असते. शॅम्पू किंवा वेगवेगळ्या रेमेडी किंवा तेल बरंच काही मी बनवलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती एकदा व्हिजिट द्या, सगळ्या नॅचरल होम रेमेडी तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे तेल थंड झालं आहे आणि काचेचीच बॉटल घ्या, कारण की काचेच्या बॉटलमध्ये तेल जास्त दिवस स्टोअर होऊ शकतं आणि वेगळी जर तुम्ही कोणती घेतली तर मग जास्त दिवस तेल राहणार नाही, त्याला बुरशी वगैरे लागेल. का लागेल बुरशी सांगू का, कारण का हे नॅचरल नैसर्गिक घटक आपण घेतले त्याच्यामुळे खराब लवकर होऊ शकतं, म्हणून काचेचा कंटेनर घ्या, त्याच्यामध्ये हे स्टोअर करा आणि ज्या वेळेस ऊन असतं ना उन्हामध्ये ही बॉटल ठेवायची, तर महिना दीड महिना दोन महिने आरामात हे तेल टिकतं. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं आहे क्वांटिटी फक्त एक एक चमच घ्या. चला तर आता याचे फायदे मी तुम्हाला सांगते. याचे फायदे असंख्य फायदे तुम्हाला होणार आहेत, कारण का जे घटक आपण वापरलेत तर ते केसांसाठी भरपूर फायदेमंद आहेत. तर याच्यामध्ये आपण ना शिककाई वापरले आणि शिककाईचा फायदा केसांसाठी काय होतो माहिती आहे का, एकतर नैसर्गिक कंडिशनर म्हणून शिककाई आपण वापरू शकतो. याच्यामुळे केसांची वाढ जलद होते, केस गळती कमी होते आणि केस मऊ रेशमी बनतात, डोक्याची त्वचा निरोगीसुद्धा होते आणि त्याच्यामुळे केसामध्ये कोंडा किंवा इन्फेक्शन होत नाही. तर पुढचं आपण घेतलं आहे रिठा. डोक्यातील अतिरिक्त तेल आणि मळ दूर करण्याचं काम हे रिठा करतं. ब्रह्मी पावडरसुद्धा आपण घेतली तर ब्रह्मी पावडरमुळं केसांच्या मुळांना पोषण मिळतं, केस गळती कमी होते, नियंत्रित होते. भृंगराज पावडर घेतले त्याच्यामुळे केसांची मुळं बळकट होतात आणि पांढरे केस होतात ना तर त्याच्यापासून बचाव होतो. केसांना गडद रंग, नैसर्गिक काळा रंग या भृंगराजपासून मिळतो. मेथीदाणा, मेथीदाण्यापासून केसांना नमी मिळते, कोंडा कमी होतो, केस चमकदार होतात. हिबिस्कस पावडर घेतले तर केसांची वाढ चांगली होते, केसांना गडद, दाट आणि घनदाट बनवतात, केसांच्या मुळांना पोषण मिळतं. आवळ्याचं तेल, तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि हे आपल्या केसांसाठी भरपूर फायदेमंद आहे. केस गडद ठेवतात, चमकदार बनवतात आणि केस गळती कमी होते. केसांच्या मुळांना मजबूती मिळते, बळकट होतात आणि भरपूर पोषण मिळतं या आवळ्यापासून.
तर आता हे तेल मी माझ्या केसांवरती अप्लाय करते. आठवड्यातून दोनदा हे तेल मी माझ्या केसांना लावते. ज्यावेळेस मला केस धुवायचे असतात ना, त्याच्या आदल्या दिवशी मी माझ्या केसांना हे तेल एक बॉटल मी ऑनलाईन मागवले त्याच्याने लावते. केसांच्या मुळांना इझिली हे तेल जातं आणि व्यवस्थित आपल्या हाताच्या बोटाने मसाज करायचे. दहा मिनटं तरी मसाज करा आणि मग अशी वेणी घालून झोपून जा. जर तुम्हाला रात्रीचं तेल लावायचं नसेल तर तुम्ही सकाळी केस धुण्याच्या आधी एक तास किंवा दोन तास तेल लावा आणि तुमच्या आवडीच्या शॅम्पूने केस वॉश करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.